सो क्या बोलती पब्लिक, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज डे थ्री इन पुणे. तर आज आपण आलोय विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या म्युझियममध्ये. तर आज कसं आहे काय म्युझियम दाखवतो. चलो आता आपण गाडी पार्क वगैरे केलेली आहे, तर आपण चाललो आता म्युझियमकडे. पर पर्सन पन्नास रुपये तिकीट आहे, अफोर्डेबल आहे आणि व्हिजिट करायला बाबासाहेबांसाठी तर सर्व काही आहे. से जय भीम. सो गाईज बघू शकता या ठिकाणी आहे. सो गाईज हे बघा, आता आपण एंट्री करू. भगवान गौतम बुद्ध यांची खूप सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी एंट्री आहे. सो गाईज रामजी बाबा यांची डिटेल दिलेली या ठिकाणी. हे बाबासाहेब. Guys doctor Babasaheb Ambedkar at Bhima Koregaon विजयस्तंभाला जेव्हा दर्शन द्यायला ते त्यावेळेचे हा फोटो आहे आणि हा डिटेल दिलेला आहे. हा चवदार तळा, महाड महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह,
Movement of the depressed classes. It was started but was later weekly.
Simon mission.
पहले फोर्टनाइट से हुआ, फिर वीकली हुआ.
Guys thoughts.
Madras, Diwan Bahadur Srinivasarao Madras was
हे बाबासाहेबांचे सर्व साहित्य जे बाबासाहेब यूज करायचे, बॅग्स, हे आराम खुर्ची बाबासाहेबांची, हे जे पुस्तक आहे जे बाबासाहेबांची वाचलेले, हे कपडे बाबासाहेबांचे. या ठिकाणी बाबासाहेबांनी म्हणजे या ज्या बेड आहेत त्या ठिकाणी या बेडवर अंतिम श्वास घेतला बाबासाहेबांनी. हे बाबासाहेबांचे शूज, बाबासाहेबांचे कपडे. गाईस खतरनाक असं फील होतंय, शब्दात सांगू नाही शकत गाईस. हे बाबासाहेबांचे घरातले भांडे आहेत, डायनिंग टेबल बाबासाहेबांचा. भाई खतरनाक एक्सपिरियन्स आहे. माईसाहेब आणि बाबासाहेब. हे वरती इथं पूर्ण थॉट्स दिलेले आहेत बाबासाहेबांचे. गाईज आता आपण वरती जाऊ. गूज बम्स ना गूज बम्स आलेत. सुंदर अशी बाबासाहेबांची मूर्ती, बाबासाहेबांची छत्री.
आता आपण वरती चाललोय गाईस. चेक करा. अस्थि कलश आहे बाबासाहेबांचा. तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती. अस्थि कलश चेक करा. पूर्व माहिती दिलेली आहे याच्यात सर्व. प्रवासाचे साहित्य आहे बाबासाहेबांचे. फ्लावर पॉट, गौतम बुद्धांची मूर्ती. पुणे करार गाईस. हा त्या काळचा रुबाब आहे. चांदीचा चष्मा बाबासाहेबांचा. चवदार तळं सत्याग्रह महाड. काळाराम मंदिर सत्याग्रह. सो गाईज, कसं वाटलं? जास्त हळू मध्ये बोलतोय मी, खूप शांतता आहे या ठिकाणी. एक नंबर एक्सपिरियन्स आहे. शब्द नाही आहेत माझ्याकडे काही बोलायला. बाबासाहेबांच्या अस्थी आहे या ठिकाणी.
एकदम भारी असं इतिहास या छोट्याशा माध्यमातून दाखवतोय. बाबासाहेब यांनी लिहिलेले ही पत्र. हा त्या काळाचा रुबाब आहे गाईज. प्राऊड अक्षय. सो गाईज, एक नंबर फील आहे. व्हिजिट करा, मस्त, खूप भारी वाटतंय. प्राऊड वाली मुवमेंट आहे गाईज. गुजबम्प विषय, डायरेक्ट गुजबम्प्स. एक नंबर फील आहे.